तर राज्य मंत्रिमंडळाच्या आज पार पडलेल्या बैठकीमध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेत. लाडकी बहीण योजनेमुळे कोणतीच योजना बंद होणार नसल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. शेतकरी कुटुंबांना मदत बंद केल्याचंही वृत्त चुकीचं असल्याचं बैठकीत सांगण्यात आलंय. तर राज्यात एकशे एकवीस टक्के पेरण्या पूर्ण झाल्या असून दोन हजार अठरा सालानंतर पहिल्यांदाच मोठी धरणं शंभर टक्के भरली असून राज्यात पाणी टंचाई भासणार नसल्याचं सांगण्यात आलंय. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुमारे एक कोटी साठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांचं वाटप करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
विरोधकांनी किती आकांडतांडव केलं, कितीही गैरसमज पसरवले, खोट्या अफवा पसरवल्या, माझ्या बहिणींची दिशाभूल केली आणि कुठेही कोर्टात गेले तरी सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही कायम सुरू राहील अशा प्रकारचा देखील निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे. उलट आपल्याला हे सुटसुटीत आणखी कसं करता येईल यासाठी देखील चर्चा झाली आहे.
कॅबिनेट सब कमिटीनं दीड लाख कोटींच्या प्रकल्पांना मंजुरी दिल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तर त्र्याऐंशी हजार कोटींच्या सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट पनवेलमध्ये होणार आहे. त्याचबरोबर कोकण पट्ट्यात दिघी पोर्टल उद्योग सिटी म्हणून केंद्रानं मान्यता दिल्याची माहिती सावंतांनी दिली आहे.
त्र्याऐंशी हजार कोटीचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट हा Messrs Tower semiconductor private limited या कंपनीद्वारे पनवेलमध्ये होतोय, रायगड जिल्ह्यामध्ये होतोय. स्कोडा ऑटो ही आपल्याला माहिती आहे कंपनी, त्याच्यामार्फत बारा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट ही maharashtra मध्ये होते. रेमंड जो टेक्स्टाईलमधला ब्रँड आहे त्याची दोनशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते. त्यामुळे आज देखील जवळजवळ दीड लाख कोटीच्या प्रकल्पांना आमच्या कॅबिनेट सब कमिटीनं maharashtra मध्ये maharashtra च्या मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये मान्यता मिळालेली आहे.
दिव्यांगांना एसटीच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये कायमस्वरूपी आरक्षण देण्यात आले. दिव्यांग कोणत्याही थांब्यावरून बसमध्ये बसल्यास त्यांना आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहतुकाची असणार आहे. एसटी महामंडळाच्या वाहतूक विभागाने याबाबत एक परिपत्रक काढलंय. एसटी दिव्यांगांना आरक्षित आसन देण्यात येणार आहे. एसटी महामंडळानं परिपत्रक जारी केलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटण्याच्या प्रकरणाला आळा घालण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे लाटण्याच्या प्रकारानंतर महिला आणि बाल विकास विभागाला खडबडून जाग आली आहे. आता लाडकी बहीण अर्जाची कडक तपासणी करण्यात येणार आहे, तर बोगस अर्ज आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यापुढे अर्जाची सखोल छाननी करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. कोकणात आपल्या गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना आणखी दोन वर्ष mumbai गोवा हायवेची प्रतीक्षा करावी लागणार आहे. ही माहिती दुसऱ्या तिसऱ्या कोणी दिलेली नाही, तर तशी स्पष्ट कबुली सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांनी दिली आहे. mumbai गोवा महामार्गाला आणखी दोन वर्ष विलंब होणार असल्याची माहिती रवींद्र चव्हाण यांनी दिली. तसंच चुकीच्या कंत्राटामुळे काम रखडले असा आरोप करत कंत्राटदारावरही खापर फोडलाय.
एखादा कॉन्ट्रॅक्टर जो आहे ना तो चुकला आहे. यामध्ये असणारे तीन कॉन्ट्रॅक्टर चुकलेत आणि त्या तीन कॉन्ट्रॅक्टरनी चुकीच्या पद्धतीने काम केलं आणि त्यामुळे हा प्रोजेक्ट जो आहे त्या प्रोजेक्टबद्दल आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती निर्माण आणि त्याच्यामध्ये एकात एक झालं, एक गेला म्हणून दुसरा दिला, दुसरा पण तसाच, हा दिला म्हणून हुजूर दिला तो हुजूर पण तसाच, तो तो दिला म्हणून तोही तसाच. हे आमचं सर्वांचं त्यावेळी.
राज्यपाल नियुक्त इच्छुक आमदार शिंदेंची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. सूत्रांनी झी चोवीस तासला माहिती दिली आहे. इच्छुक उमेदवार वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याची देखील माहिती आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला विधान परिषदेच्या तीन जागा येणार असल्याची माहिती आहे. तसंच भविष्यात विधानसभा लढवू शकणार नाही त्यांचा विचार विधान परिषदेसाठी होणार असल्याची माहिती देखील मिळालेली आहे. अजित पवार गटातील गटबाजी आता चव्हाट्यावर आलेली आहे, कारण विधान परिषदेच्या जागेवरून रुपाली ठोंबरे पाटील आक्रमक झालेले आहेत. त्यांनी थेट फेसबुक पोस्ट टाकत नाराजी व्यक्त केली. तर एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल त्यांनी रुपाली पाटील चाकणकरांचं नाव न घेता केलेला आहे.
माझी माझ्या पक्षाकडं मागणी आहे, जर आपल्या पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद अशाप्रमाणे न्याय देण्याची आम्ही पहिल्यापासून विनंती केली आहे, तर एकाच व्यक्तीला तुम्ही किती पदं देणार? माझी अजितदादांकडे आम्ही मागणी आणि विनंती केलेली आहे, आम्ही प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांकडे मागणी केलेली आहे की एक व्यक्ती एक पदानुसार न्याय करावा आणि इतर महिलांना सुद्धा आपण समान संधी देणं. चाकणकर ताईंना विरोध असेल तर त्यांना उलटं विचारा की माझ्याकडेच आयोग असतं किंवा सुरेखाताईंकडे आयोग असतं आणि प्र-, प्रदेश अध्यक्ष पद असतं, त्यांनी विरोध केला असता का नसता केला? त्या करतातच ना. त्या संघटनेतलं पद देताना सुद्धा दहा वेळा विचार करून किंवा त्यांच्या सोयीनुसार काहीतरी विचार करून देत असतील ना, आम्ही बघतोय त्यांना. त्याच्यामुळे महिला आयोग हे संविधात्मक पद आहे, एकाच व्यक्तीला किती संविधात्मक पद तुम्ही तुम-, देणार आहात?
विधान परिषदेसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून रुपाली चाकणकरांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्याला रुपाली ठोंबरेंनी विरोध केला. यावर मात्र रुपाली चाकणकरांनी बोलणं टाळलं. रुपाली पाटील काय म्हणाल्या याबाबत माहिती नाही, मात्र यावर पक्ष आपली बाजू मांडेल अशी प्रतिक्रिया चाकणकरांनी दिली आहे.
या उमेदवारीच्या बाबत ज्या काही बातम्या येतात त्या आपल्या माध्यमातून मी ऐकते. याबाबत पक्षासंद पक्षाने माझ्याशी किंवा मी पक्षाशी कोणत्याही गोष्टीवर चर्चा केलेली नाही आहे. महिलांना बळ देणं आणि याच्यासाठी गेले महिने दीड महिने झाले आम्ही रात्रंदिवस काम करतोय. त्याच्यामुळे अशा ज्या काही कोणी वक्तव्य करतंय, कोणी बोलतंय, कोणी आरोप करतंय, अगदी प्रामाणिकपणे सांगते, तिकडंही लक्ष द्यायला वेळ नाही आहे, कारण की आम्हाला काम महत्त्वाचं आहे आणि ते काम आम्ही करतोय.
महायुतीत पुन्हा शाब्दिक वाद सुरू झाल्याचं चित्र आहे, कारण नितेश राणेंनी वराह जयंती साजरा करण्याबाबत ट्विट केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार अमोल मिटकरींनी त्यांना चांगलंच सुनावलेलं आहे.
maharashtra ने वराह जयंती नावाचा प्रकार कधी बघितला नव्हता. श्रीकृष्ण जयंती, रामनवमी ह्या गोष्टी आपण बघितल्या होत्या, पण वराह जयंती साजरा करणारा हा मला असं वाटते जगातला एकमेव हिंदू धर्मयोद्धा आहे. आणि असं आहे की साधारणपणे maharashtraचा उद्घोष हर हर महादेव हा राहिलेला आहे. maharashtraत शिवरायांच्या गडकिल्ल्यावर भवानीचं आणि शंकराचं मंदिर आढळतं. मात्र वराह जयंती साजरी करणाऱ्याला आता मी शुभेच्छा देतो, कारण ज्याला घाणीत लोळायची सवय आहे त्याच्या सडक्या मेंदूत असेच विचार येऊ शकतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदर्भ दौऱ्यावर येणार आहेत आणि केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजनेतील किट वाटप कार्यक्रमासाठी ते एकोणीस सप्टेंबरला वर्ध्यामध्ये येणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदी वर्ध्यात दोन वेळा येऊन गेले होते. त्यावेळी ज्या स्वावलंबी शाळेच्या मैदानात त्यांच्या सभा झाल्या त्याच मैदानात विश्वकर्मा योजनेचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी जिल्हा प्रशासन तयारीला लागलंय. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर तुळजाभवानी मंदिराचा जीर्णोद्धार केला जाणार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंदिराच्या विकास कामांचा शुभारंभ केला जाणार आहे. अठ्ठावन्न कोटी रुपयांची ही विकास कामं केली जाणार आहे. तर पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली एकूण सहा टप्प्यात ही कामं केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी दिली आहे.
साधारणतः आपले जे जीर्णोद्धार आमच्या मंदिरकडून जवळजवळ छप्पन कोटीचे टेंडर फ्लॅश झालेले आहेत आणि त्यांचं साधारणतः एक दहा ते पंधरा दिवसामध्ये त्यांचे वर्क ऑर्डर्स होतील. परंतु त्यांच्या ह्याच्यामध्ये साधारणतः असं आहे की पावसाळा संपल्यानंतर कामं सुरू करावी. तर साधारण आम्ही दसऱ्याचा एक शुभ मुहूर्त आहे ते आम्ही त्याला टार्गेट करत आहोत. तर तेव्हा साधारणतः आम्ही भूमिपूजन आणि कार्यारंभ करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. तर साधारणतः वरच्या समजा वरिष्ठ मुख्य आपले जे मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदय त्यांना आम्ही आण-, या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू.